श्री कुलस्वामी cooperative credit society limited ह्या सोसायटीची पाबळ परिसरामध्ये श्री कुलस्वामी शाखेचं कामकाज आजपासून आपण चालू केलेलं आहे. तसं पाहिलं तर पूर्वी संस्थेच्या 37 शाखा आहेत, आता नव्याने 4 शाखा होतात. त्याच्यामध्ये आज म्हाळुंगे इंगळे, पाबळ, निघोज जवळे आणि घारगाव ह्या 4 शाखांच्या माध्यमातून 41 शाखेंच्या माध्यमातून संस्थेचं कामकाज चाललेलं आहे. संस्थेची जर कालाखेरची परिस्थिती म्हटली तर जवळजवळ 1200 कोटीच्या अधिक ह्या संस्थेमध्ये ठेवी आहेत. या संस्थेमध्ये 9.5 ते 10 कोटीचं कर्ज वाटप आहे. आणि पाहिलं असेल तर सगळ्या उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई असेल किंवा पुणा सिटीमध्ये संस्थेचं कामकाज मोठ्या प्रमाणात चालतात. आणि आपण पाहिलं असेल की अष्टविनायक जेजुरी मार्ग झाल्यानंतर पाबळ या परिसरामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणात व्यवसायाचं स्वरूप वाढलेलं आहे आणि अशा ठिकाणी संस्थेची शाखा असणे सगळ्या संचालक मंडळाला वाटलं आणि म्हणून पाबळ या परिसरामध्ये ही शाखा काढलेली आहे. संस्थेमध्ये 1.5 ते 2 कोटीचं त्वरित कर्ज मिळतं. संस्थेच्या आता स्कीममध्ये 9.25% ठेवीचे व्याजदर आहे आणि संस्थेचा NPA सुद्धा नेहमी 5%च्या खाली राहिलेला आहे. आणि म्हणून जर सगळी परिस्थिती पाहिली तर ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही मोठ्या संस्था आहेत, 1000 कोटीच्या प्लस एक 10-12 संस्था आहेत, त्या संस्थेमध्ये सुद्धा संस्थेचा वरचा क्रमांक लागतो. आणि म्हणून या पाबळ या परिसरातील सगळे शेतकरी असतील, व्यावसायिक असतील, काही संस्थेचे सभासद झाले असतील, काही ठेवीदार असतील, ह्या सर्वांना मी हीच विनंती करेन का निश्चित ह्या संस्थेचे तुम्ही सभासद व्हा, संस्थेमध्ये ठेवी ठेवा. तुमच्या व्यवसाय वाढीसाठी किंवा तुमच्या एखादी चांगलं मोठं काम निघालं त्यासाठी निश्चित संस्था तुम्हाला या ठिकाणी आर्थिक मदत करेल.
नमस्ते, मी पराग गावडे. श्री सुपर मार्केट हार्डवेअर आणि गावडे अँड सन्स असे दोन माझे व्यावसायिक फर्म पाबळमध्ये आहेत. तर श्री कुलस्वामिनी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड ह्या पतसंस्थेच्या आज उद्घाटनाप्रसंगी शुभ मुहूर्तावरती आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. संस्थेचे चेअरमन श्री पिंगळे साहेब हे आवर्जून मुंबईवरतून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, आपले केशव चौधरी सर हे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी खास मुंबईवरतून इथं आलेले आहेत. तर आज ज्या वेळेला हा बेल्ला जेजुरी महामार्ग झाला त्यानंतर पाबळचं व्यावसायिक रूपांतर खूप मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत चाललेलं आहे. लोकांना अर्जंटमध्ये एकदम तातडीने पैशाची निकट भासत आहे. छोटे छोटे व्यावसायिक असतात त्यांना फंड्स लागत असतात व्यवसाय वाढवण्यासाठी म्हणा किंवा त्यांचं डेव्हलपमेंट करण्यासाठी म्हणा. तर त्यामुळं जे साहेबांनी आपल्यावर विश्वास दाखवला पाबळवरती की आपण पाबळला एक आपण जर शाखा ओपन केली, सुरुवात केली, तर आपण इथं लोकांना व्यवस्थित सर्व्हिस देऊ शकू आणि पाबळचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, इथल्या लोकांची आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी, व्यावसायिक असो, शेतकरी वर्ग असो, महिला वर्ग असो, यांच्या सक्षमीकरणासाठी आज साहेबांनी जी आपल्याला इथं पतसंस्था दिली, कुलस्वामिनी कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि जर तसं पाहिलं तर पाबळमध्ये इतरही काही संस्था आहेत, इथं नॅशनलाइज बँक आहे, सहकारी बँक आहेत, पतसंस्था आहेत, परंतु कागदपत्राचं ओझं घेणं किंवा ते एक लेंदी प्रोसेस असते की एखाद्याला पैशाची गरज असते आज आणि त्याला जर तुम्ही 6 महिन्यानंतर जर पैसे मिळणार असेल तर त्या माणसाचा त्याच्यात उपयोग होत नाही. तर अशा काही गोष्टी आहेत. आणि साहेबांनी तसं आम्हाला आल्या आल्याच विश्वास दिलाय की आम्ही जास्त काही कागदपत्रांसंदर्भात तुम्हाला अडचण येऊ देणार नाही. जर योग्य माणूस असेल, त्याची अपेक्षा योग्य असेल आणि तो जिथं पैसे वापरणार असेल ती जर योग्य ठिकाणी जर तो गुंतवणूक होत असेल त्याची, तर आम्ही काही गोष्टींकडं थोडंसं हे करून आम्ही त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं सहकार्य करू. आणि या निमित्ताने आज इथं सचिन शेठ वाबळे आलेत, आमचे पाटील सहकार्य आलेले आहेत, बबनदादा आहेत, सगळे आले, प्रशांत शेठ जोडगे आहेत आणि या सगळ्यांचं राजू शेठ आमचे मित्र पत्रकार साहेब आलेत आणि या सगळ्यांनी या संस्थेला मदत करावी असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि धन्यवाद देतो. नमस्ते.
या ठिकाणी मी केशववन चौधरी, राष्ट्रपती पुरस्कार विजेते. मला आज या ठिकाणी असा आनंद होत आहे की माझे जवळचे अगदी क्लोज मित्र आमचे चेअरमन साहेब श्री शंकरशेठ पिंगळे यांनी माझ्या पाबळ गावामध्ये श्री कुलस्वामिनी पतसंस्था आणून आम्हाला आमचा आनंद द्विगुणित केलेला आहे. आणि खरोखर आज दोन सोसायटी असून सुद्धा या सोसायटीची माझी पतसंस्थाच नव्हे तर बँकेत रूपांतर होईल अशी ही पतसंस्था आहे. कारण आतापर्यंत 39 शाखांनी ही आजची ओपनिंग जी आहे ही 40वी ब्रांच आहे आणि अजूनही काही ब्रांची त्यांची ओपनिंगची अगदी मनसोक्त तयारी आहे. आणि खरोखर ह्या बँकेची गेल्या अनेक वर्षापासून तर माझी नाळ जोडलेली आहे. यांच्या पतसंस्थेमधून इतक्या तातडीने लोन पास केलं जातं याची मला स्वतःला चांगली कल्पना आहे. आणि शंकरशेठ पिंगळे अगदी कुठलीही कागदपत्र कमतरता असेल तरी सुद्धा त्या व्यक्तीची जी गरज आहे ही पाहण्यासाठी त्या प्रत्येक मॅनेजरला सूचना दिलेल्या आहेत की जास्त कुणालाही तुम्ही ताण तोपर्यंत ओढायचं नाहीये, त्या व्यक्तीला आपलं लोन जाणं गरजेचं आहे, आपले सभासद होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आमच्या चर्चेमध्ये दाभाडे साहेबांच्या माध्यमातून आमची शेठचे आमचे परिचय झाला, परंतु आम्ही एवढे जवळ गेलो की प्रत्येक कार्यक्रमाला शेठचे आम्ही हजर असतो.
तर आज या ठिकाणी शेठ येत आहेत माहिती पडल्यानंतर मी मुंबईवरून 4 दिवस आधी आलो की शेठ, पाबळ ठिकाण तुम्ही ब्रांच नेताय, तिथं जेवढी मदत लागेल ती करण्याचे काम माझं आहे आणि मी ती नक्की करेल. तर या ठिकाणी साहेबांनी कुलस्वामींनी पतसंस्था या ठिकाणी आणली. मी त्यांचं हार्दिक हार्दिक मनापासून पाबळ ग्रामस्थान सभेचे स्वागत करत आहे. माझ्या चौधरी कुटुंबापासून मी स्वागत करत आहे. धन्यवाद साहेब.
आमच्या संस्थेच्या माध्यमातून घर खरेदी कर्ज, वाहन तारण कर्ज, सामान्य कर्ज, स्थावर तारण कर्ज, व्यवसायासाठी कर्ज, जवळपास एका व्यक्तीला आम्ही 1 कोटी 75 लाख रुपयापर्यंत कर्ज या ठिकाणी देत असतो. घर खरेदी कर्ज हे 10.5 टक्क्यांनी, सोने तारण कर्जाचा व्याजदर हा आमचा 11% आणि इतर तारणी कर्जाला व्याजदर हा 13%, 14% आणि 16 टक्क्यापर्यंत आहे. जे लोक दैनंदिन व्यवसायाच्या माध्यमातून रोज 100 रुपये, 200 रुपये डेली कलेक्शन भरतील, देतील, तर त्यांना आम्ही पर्सनल लोन हे 1 लाख रुपये तात्काळ 24 तासाच्या आतमध्ये आम्ही या ठिकाणी सभासदांना त्वरित कर्ज उपलब्ध या ठिकाणी करून देत असतो. तर आमची या ठिकाणी या परिसरातील सर्व ग्रामस्थ असतील त्यांना विनंती राहील की आपण जास्तीत जास्त आमच्या संस्थेमध्ये या ठिकाणी सहभागी व्हावं आणि संस्थेच्या ठेव योजना, कर्ज योजनाचा या ठिकाणी लाभ करून घ्यावा, ही अशी या ठिकाणी विनंती करतो.